भारतासह संपूर्ण जगभर छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात विविध उपक्रम राबवून साजरी झाली. नाशिकमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौक येथे शिवसेना नेते धर्मवीर सुनील बागुल यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. यावेळी मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, त्याचबरोबर योगेश नाटकर पाटील, भारत जेवघाले, राकेश कुमार, सुदर्शन सातपुते, शुभ्रा सुदर्शन सातपुते, समृद्धी राकेश धुमाळ, आशिष हिरे, उपोषणकर्त्या सौ रोहिणी उखाडे, स्वाती कदम, स्वप्ना राऊत या उपस्थित होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती संपन्न झाल्यावर सकल मराठा समाज शिवजन्मोत्सव सोहळा नवीन नाशिकचे आशिष हिरे यांच्या हस्ते उपोषणकर्त्या सौ रोहिणी उखाडे, सौ स्वाती कदम, सौ स्वप्ना राऊत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शुभ्रा सुदर्शन सातपुते, समृद्धी राकेश धुमाळ यांनी आकर्षक असं नृत्य सादर केलं. स्वाती जाधव यांचा सत्कार मनीषा जेवघाले यांनी केला. त्याचबरोबर नाशिक पंचवटी विभागीय कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली. पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पूजन झालं. याप्रसंगी सर्व खातेनिहाय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पंचवटी प्रभागात मनपा नगर सचिव तथा पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, अधीक्षक मंगेश वाघ, सहाय्यक अधीक्षक भूषण देशमुख, प्रकाश उखाडे, रवी शिंदे यांनी पंचवटी विभागात विविध सार्वजनिक शिवजयंती मंडळांना भेटी दिल्या. मंडळांच्या वतीने मनपाच्या अटीशर्तींचं पालन करून शुभेच्छा देत ही जयंती साजरी झाली. ज्या मंडळांनी मनपाच्या अटीशर्तींचं पालन केलं या मंडळांचा मनपाच्या वतीने सत्कारही करण्यात आला. Star 24 Fast News तेजश्री उखाडे, नाशिक.